तर नमस्कार मंडळी, Manisha kurve या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि हो फ्रेंड्स, आज मस्त छान फ्री होती आणि फ्री तर होतीच म्हटली तर चला व्हिडिओ. तर फ्रेंड्स, काल व्हिडिओ आलेला नव्हता, त्याच्यासाठी म्हणजे वेळ नाही मिळाला म्हणून व्हिडिओ काही मी केलेला नव्हता. तर आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे मस्त छान आणि मस्त सुंदर. ते ज्यांना छोटे बाळ असतील की नाही ते खूप खुश होणार आहे. आणि माझा AYANSH आहे, हा मला आता त्रास देत आहे, बघू शकतात. हा आला आहे बदमाश इथे, हे बघा काय करतोय. दादू हाय कर सर्वांना, हाय हाय. आणि इतकी जास्त गरमी होत आहे मला की खूप जास्त वातावरण, कारण की खूप गरम होत आहे. हो ना दादू? दादूचं जेवण झालं का? हो. जा म्हणून दाखव ना, जा जा. आता जा म्हणायला शिकलाय आमच्या AYANSH. आणि आजचा व्हिडिओ माझ्या खास अयांशसाठी होत आहे. आणि ते कसं बा मी हे तुम्हाला सांगते, कारण की अयांशसाठी पण गिफ्ट आलेला आहे मस्त, ते पण Meeshoवरून. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा की अयांशसाठी काय गिफ्ट आले आहे बा म्हणून. दादू तुला गिफ्ट आलं आहे ना मस्त, हो ना? स्माईल करून दे, स्माईल. आहा, हसतो. हा चला खेळा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर तर नक्कीच करा, कारण की तुम्ही जे माझे सबस्क्रायबर नाही तेच जास्त व्हिडिओ बघतात आणि जे सबस्क्रायबर आहेत ते तर बघतातच, पण नॉन सबस्क्रायबर 83% बघतात. बापरे. पण तुम्हाला सबस्क्राईब करायला काय चाललं, प्लीज खाली बेलायकनची बटन आहे ते पण दाबा आणि सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील, तर तुम्हाला पहिले माझे व्हिडिओ बघायला मिळेल. तर प्लीज मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला खूप खूप जास्त गरज आहे. आणि लवकरच आपल्या यूट्यूबची फॅमिली 2000 होणार आहे. 1800 कंप्लीट केलेले आहे. खूप लवकर काही दिवसात, एका महिन्यामध्ये 1800 करणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला हां बघा, तो पार्सल म्हणजे काय आहे इथे आहे. मी पण याची अनबॉक्सिंग केलेली नाही आहे, डायरेक्ट तुम्हालाच दाखवेन म्हटलं की काय आलं आहे काय नाही बा. तर चला आपण याची आता पॅकेजिंग खोलूया की याच्या आतमध्ये काय आहे ते. अयांशची तर लोडबोड लोडबोड सुरूच असतो, तो बघा ना मागे काय करत आहे. तर मी मस्त छान व्हिडिओ करतो ना, ते बदमाशीपणा करत आहे, एक व्हिडिओ करू देत नाही इतके छान. म्हणजे त्याला सांभाळून मी तुमच्यासाठी व्हिडिओ करते आणि तुम्ही सबस्क्राईब करत नाही आणि लाईक करत नाही. बरं प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बघा फॅनचा हवेचा आवाज येईन बा म्हणून फॅन सुरू केलेला नाही आहे, तर किती गरमी होत आहे बा मला म्हणून. तर प्लीज मला सबस्क्राईब करा, एवढी मेहनत करते बरं तुमच्यासाठी मी. तर चला गोष्टी तर होत राहतील, आपण पॅकेजिंग खोलून बघूया की अयांशसाठी काय गिफ्ट आलेला आहे ते. मस्त छान. मी पण आता बघितलेलं नाही आहे काय आहे बा म्हणून, पण अयांशसाठी आहे हे मला माहिती आहे. बघा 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 काय आहे, मस्त असा कुर्ता. बघा ब्लू कलरचा कुर्ता आहे आणि त्याच्या खाली मस्त अशी धोती आहे व्हाईट कलरची. आता आपण याचं कापड बघूया कसं आलं आहे ते. पॅकेजिंग तर खूप छान आहे, हे वेळेशी चुळगडला वगैरे काही नाही आहे. बघा इथूनही तुम्हाला दिसत असेल बटन्स वगैरे आहेत. आता मी तुम्हाला खोलून दाखवते की क्वालिटी वगैरे कशी आहे याची बा म्हणून.
हो, तसं नाही काढू. तर बघा फ्रेंड्स, किती छान कलर्स वगैरे आहे की नाही. इथे बटन्स दिले आहेत दोन. आता आपण बघूया आधी, सर्वात आधी वरची धोती दाखवते तुम्हाला. बघा मस्त, माझं बाळ आता 1.5 वर्षाचं झालं आहे, त्याच्या मानाने बघा खूप छान आहे. अस्तीन वगैरे पण, कापड पण एवढं स्मूथ आहे की खूप जास्त मस्त असं. आणि इथे प्रिंट वगैरे दिलेली आहे, तुम्हाला दिसत असेल, डिझाईन दिसत असेल, बघू शकतात किती छान आहे डिझाईन वगैरे. तर मस्त, तुमच्या जर बाळ 1.5 ते 2 वर्षाचं असेल तर तुम्ही नक्की बोलवू शकतात आणि खूप चांगली क्वालिटी आहे. आणि वरचा कुर्ता तर बघितलेला आहे आणि ही खालची धोती बघा किती मस्त आहे की नाही. बघा धोती दोन्ही साईडने असे ब्लू कलरचे, स्काय ब्लू कलरचे मस्त असे कापड लावून दिलेलं आहे आणि मस्त इलास्टिक. 1.5 वर्षाच्या बाळासाठी हे खूप चांगलं आहे. आणि आता तर खूप सारे म्हणजे सण येतात आपले, गणपती, गौरी, कान्होबा, पोळा, मेन म्हणजे त्याच्यामध्ये मुलांना तर घालायला खूप छान होणार आहे. बघा मागून पण किती छान आहे, मस्त आहे आणि लॉंग पण आहे. आणि तिथे ऑप्शन पण दिलेले आहे की 0 ते 6 मंथसाठी आहे की 6 ते 12 वर्षाच्या मुलासाठी आहे की 1 ते 1.5 वर्षाच्या, खूप सारे असे व्हेरायटी आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर्स तिथे मेन म्हणजे अवेलेबल आहेत आणि खूप छान कापड आहे. तर प्लीज तुम्ही ऑर्डर करू शकतात. मी याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर चला आता आपण हे बघितलं तर आहे मस्त की आहे बा म्हणून. आता हे दिसते कसं अयांशला हे मी तुम्हाला घालून दाखवते 2 मिनिटात. काय बेटू, तू रेडी होणार की नाही? अयांशने बघा त्याच्या खेळण्याचं काय केलं, याची टोपी काढून फेकून दिली आणि त्याला टकला बनवून ठेवलेला आहे. बघा हा केव्हाचा आहे गिफ्ट. दादू ते टोपी आणवारे बेटू, जा आणि आपण घालून देऊ. याची आठवण आता बघा, AYANSH खेळतच होता तेव्हा मला आता आठवलं की हा खेळणं जेव्हा मी प्रेग्नेंट होती आणि ते आम्हाला आईबाबाला सांगायचं होतं त्यावेळेस आम्ही हे घेऊन आणलेलं होतं आणि याची पॅक केले होते गिफ्ट आणि आईबाबाला दिलं होतं. त्यांनी मस्त याची पॅकिंग म्हणजे गिफ्ट खोललं होतं, मग त्यांना माहीत झालं होतं की मी मस्त प्रेग्नेंट आहे बा असं म्हणून. तर हा तेव्हाचं खेळणं आहे आणि तेव्हाची आठवण बघा आता माझी ताजी झालेली आहे. तर मी आता मस्त आपल्या या गदू बाळासोबत जाते. दादू बघ बरं, तुला हा ड्रेस घालायचा आहे का? बघ हा वाला बघ, हा ड्रेस घालशील? हा हो. तर चला मग आता अयांशने पण म्हटलं आहे की हो मी घालणार, तर आता अयांशला पटकन मी घालून देते आणि मग येते तुम्हाला दाखवते माझं बाळ कसं दिसते म्हणून. बाय बाय करून दाखव. येतो आम्ही. माझ्या अयांशने मस्त धोती घालून आलेला आहे. चला ये दादू इकडे, धोती दाखवा, धोती दाखवा, या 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 या. असं बघा किती छान दिसत आहे माझं बाळ. इकडे मागे मागे असं बघा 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 किती मस्त दिसत आहे ना. थोडासा अयांशला लांब होत आहे. हो हो हो, बघ कसं करतात बघा किती छान दिसत आहे. बटन्स वगैरे दाखव दादू, तुझे बटन्स वगैरे दाखव. बघा किती मस्त दिसत आहे. कॉलर वगैरे पण आहे मस्त छान आणि हाताला थोडंसं लांब होत आहे म्हणून त्याला मस्त शकता. आता अयांशने किती छान असा कुर्ता घातलेला आहे बघा, पायापासून वरपर्यंत. त्याला व्हिडिओमध्ये नाही यायचं आहे म्हणून तो नखरे करत आहे जरा. दादू इकडे बघ बरं, मस्त छान छान. हां असं बघा, तो सामान वगैरे सगळं फेकत आहे. त्याची झालेली आहे आता झोपायची वेळ, म्हणून त्याला काही नाही पाहिजे आहे. बघा किती छान आहे ना, मस्त. ते बघा त्याला झोप येत आहे. हो झोपो झोपो झोपो, चला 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 गाई गाई. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्की माझी लिंक बायोमध्ये दिलेली आहे. तर फ्रेंड्स तुम्ही बघितलेच असेल AYANSHला किती छान तो असा कुर्ता दिसत होता. तर AYANSH खूप झोपायसाठी रडत होता म्हणून मी त्याला मस्त झोपवून वगैरे दिले आणि आणखी आले व्हिडिओ करायसाठी. तर तुम्हाला लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देणार आहे आणि तुम्ही नक्की बोलवा. ज्यांचं बाळ आहे मस्त 2 ते 3 वर्षाचं, 4 वर्षाचं, 5 वर्षाचं, त्यांच्या बाळांसाठी खूप छान छान अशी क्वालिटी आणि खूप छान कलर आहेत आणि खूप कमी प्राईसमध्ये आहेत. फक्त 199 रुपयाला आहे तो, म्हणजे 200च्या आतमध्येच तुम्हाला मस्त कुर्ता मिळणार आहे. त्याच्यामध्ये मस्त डिझाईन पण आहे. जर तुम्हाला धोती हवी असेल तर धोती घ्या, पॅन्ट पाहिजे असेल तर पॅन्ट पण तिथे मिळते. तिथे खूप सारे ऑप्शन आहेत, कलर्स ऑप्शन पण आहेत, तर तुम्ही नक्की वापरा. छोटे छोटे बाळ असतात तर बाळांसाठी किती शॉपिंग करायची आणि किती नाही असं वाटत असते आपल्याला. त्याच्यासाठीच हे मस्त मस्त ड्रेस आलेले. तर मी खूप खुश झालेली होते, कारण की आपल्या मुलांकडे कितीही पण कपडे असले तरी पण ते कमीच असते आपल्यासाठी, हे मला माहिती आहे. कारण की जेव्हा आपण छोटे असतो तेव्हा आपल्याला नवीन नवीन कपडे घालायला किती आवडते ते आज सर्वांना माहीतच आहे. आणि तेव्हा तर सोडा, आता पण माझी सवय आहे की मला नवीन कपडे घालायला खूप जास्त आवडते आणि कपड्यांमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. मस्त नवीन नवीन कपडे मला खूप जास्त आवडतात घालायला. ती साडी असो किंवा ड्रेस असो किंवा काही तयारी करायला मला कधीही म्हणजे असं काय म्हणतात ते त्रास वगैरे किंवा कंटाळा वगैरे येत नाही, मला खूप जास्त आवडते. तर तसंच आता मी आपल्या बाळासाठी तर कपडे घेतेच घेते, पण मी स्वतःसाठी पण शॉपिंग कमी केलेली नाही आहे. आणि आमचे दोघांचे पण मस्त जे पण हौस आहे ते आमचे नवरोबा पूर्ण करतात, जे म्हटलं ते घेऊन देतात. असे आहेत आमचे मिस्टर की खूप जास्त छान आहेत, खूप जास्त प्रेम करतात आमच्यावर आणि आम्ही पण त्यांच्यावर करतो. हो फ्रेंड्स, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्ही लोक व्हिडिओ बघता, हो हो तुम्हीच लोक व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब करत जात नाही. एका तुमच्या सबस्क्रायबरनं काही जात नाही. आम्हाला खूप खुशी होते जर आमच्या एक जरी सबस्क्रायबर वाढलं. आम्ही रोज बघत असतो, अरे वा एक सबस्क्रायबर वाढला, 2 सबस्क्रायबर वाढला, आमच्या मेहनतीचं काहीतरी फळ असं मिळत आहे आम्हाला, हे असं वाटते. म्हणून म्हणताय की तुम्ही सबस्क्राईब करा प्लीज माझ्या चॅनलला नवीन असाल तर, आणि लाईक पण नवीन नक्की करा. आणि ज्यांचे छोटे छोटे बाळ आहेत त्यांना हे व्हिडिओ शेअर करा आणि लिंक पण शेअर करा. तर भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, बाय बाय.